रामकृष्ण हरिमंडळींनो, सकाळचे पहाट चार वाजलेले आहेत आणि थंडीचे दिवस सुरू आहेत आणि आमच्या संस्थेमध्ये सकाळी सकाळी विद्यार्थी मंडळी कसे पद्धतीची साधना करतात. एखाद्या वेळेस कीर्तनामध्ये खोटं बोललं तर जमतं, पण कलेमध्ये खोटं बोलता येत नाही, त्याच्यासाठी साधनाच करावं लागते. आणि म्हणून ही मंडळी बघा, विद्यार्थी वर्ग कशा प्रकारची प्रॅक्टिस नित्यनियमाने रोज थंडीमध्ये करतात ते दाखवण्याकरता हा व्हिडिओ सुंदर तयार केलेला आहे. बघा सर, हे काही मंडळी या ठिकाणी पाठांतर करीत आहे. वर बघा महाराज, शाबास, रामकृष्ण हरी. काही मंडळी या ठिकाणी पखवाज वाजवताना बघा, हे थंडीमध्ये तोंड बिंड स्वेटर बांधून जाम. अशी सहज मुलं घडत नसतात, त्याच्यासाठी साधना करावीच लागते. हे बघा, आपण सगळेजण गोधड्यात झोपतो तेव्हा ही पोरं रक्ताचं पाणी करून अशा पद्धतीची प्रॅक्टिस करतात. हे सहज फळ प्राप्त होत नाही, याच्यासाठी तप करावं लागतं. कला एवढी सोपी नाही. बघा हे, याचं तोंड बी दिसत नाही, हे इकडून डोळा दिसतोय नुसता. वाघ आहे इकडं बघ, क्या बात है. अय रामकृष्ण हरी म्हणा एकदा, क्या बात है. या पहा आमचे ज्योतिराम महाराज, उद्याचे मोठे मृदंगाचार्य असतील हे. म्हणून असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. कोणतीही गोष्ट साधण्याशिवाय फलद्रूप होत नसते. खूप मोठा त्याग या मुलांनी आई वडील सोडून या ठिकाणी आलेले आहेत. हा त्यांच्या जीवनातला फार मोठा, त्यांच्या आवडीच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून या ठिकाणी येऊन ही रिहर्सल करतात. गुरुनिष्ठा आहे, गुरुविषयी प्रेम आहे, गुरुचा आदर आहे आणि या साधनेतून त्यांची तपश्चर्या होणार आहे आणि त्या तपश्चर्येतून एक सुंदर असं फल त्यांना प्राप्त होणार आहे, यात शंका नाही. म्हणून ज्यांना कोणाला भविष्यामध्ये अशा पद्धतीचे धडे घ्यायचे असतील त्यांनी आमच्या भीमसिंह महाराज वारकरी संगीत शिक्षण संस्था पैठण या ठिकाणी एक वेळ नक्की अवश्य भेट द्या, ही सर्वांना नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी करा मित्रांनो.
रामकृष्ण.